नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपल्या क्लासचा तिसरा दिवस आहे. तर बघा, कालच्या भागात आपण काय काय शिकलो. तर कालच्या भागात आपण मापे काढायचे शिकलो, म्हणजे कोणत्या साईजचे किती माप काढायचे, कसे काढायचे आणि मुंडे किती घ्यायचे, मागचा आणि समोरचा मुंडा कसा घ्यायचा, हे तुम्हाला सर्व पद्धतशीर सांगितलेले आहे. मागच्या बाजूपेक्षा समोरची बाजू कितीने मोठी घ्यायची आहे ते सर्व सांगितलेले आहे. तरी मी तुम्हाला एकदा शॉर्टकटमध्ये सांगते. हे बघा, ही आहे मागची साईड. इथे मी मागची साईड लिहिलेली आहे. तर मागची साईड आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. जे हे ब्लाऊज आहे ना, त्या ब्लाऊजच्या अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. का घ्यायची आहे तर मी कालच्या व्हिडिओत सांगितलेले आहे, ते व्हिडिओ पुन्हा बघून घ्या. आणि समोरची बाजू ही मागच्या बाजूपेक्षा पुन्हा अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. ही अर्धा इंच आपण जास्त घेतली, याच्याहीपेक्षा ही अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. म्हणजे ही जे ब्लाऊज आहे ना, तर ब्लाऊजचं जे हे माप आहे, समजा हे ब्लाऊजचं हे माप, याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच मागची साईड जास्त घ्यायची आहे आणि समोरची साईड 1 इंच जास्त घ्यायची आहे. समजलं तुम्हाला? आपण ही मापे तर काढून घेतली, हे फक्त बॉडीचं मेजरमेंट आहे. आपण यात टक्स टाकलेले नाही आणि 4 टक्सचे आहे का 1 टक्सचं ब्लाऊज आहे हे पण काही, हे फक्त बॉडीचं मेजरमेंट आपण घेतलेलं आहे. पुढे मी तुम्हाला 1 टक्स ब्लाऊज, 4 टक्स ब्लाऊज हे सर्व शिकवणार आहे, पण सुरुवातीला आपल्याला हे शिकावे लागते. तर बघा, हे तुम्हाला समजले. तर आपण आज वेगवेगळ्या साईजची बाही कशी कट करायची, किती घ्यायची, कॅप हाईट किती घ्यायची हे समजून घेऊ. खूप जणाला बाही अजूनही शिवता येत नाही किंवा शिवताना ती कमी पडते, खूप सारे प्रॉब्लेम येते. तर बघा, मी आता तुम्हाला ते सांगणार आहे. तर चला आता आपण आपल्या बाहीकडे वळूया. तर बघा, आपल्याला असा पेपर घ्यायचा आहे आणि आता आपण हा पेपर फोल्ड करून घेऊ. तर बघा, आता आपण हा पेपर फोल्ड करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ही जी बंद बाजू आहे ना ती वरी घ्यायची आहे, वरती बंद बाजू घ्यायची आहे. तर बघा काय करायचे आहे, आता ही जी बंद बाजू आहे तर हा कोणता भाग राहणार आहे बाहीचा, मी तुम्हाला दाखवते. एवढं बारीक टिप्स तुम्हाला कोणीच सांगणार नाही, जे की मी सांगणार आहे. आता ही बाही आहे, त्याची बंद बाजू कोणची राहणार आहे, ही बघा, ही बंद बाजू. म्हणून आपल्याला वरची बाजू ही बंद बाजू घ्यायची आहे. समजलं? तर बघा, आता आपण ही बंद बाजू वरती घेतलेली आहे. तर आपल्याला बाही घ्यायची आहे. तर हे लक्षात असू द्या, प्रत्येक मापाची बाही ही वेगवेगळी असते. 28 साईजची बाही ही वेगळी असते, 30 साईजची बाही वेगळी असते, 32ची, 34ची, 36ची, सगळ्या साईजची बाही हे वेगवेगळे असते. तर बाहीची जी लंबाई असते ती सेम असू शकते, ती तुमच्या आवडीनुसार असते. समजा आता कोणाला बाही लंबी पाहिजे, समजा 7 पाहिजे, 6 पाहिजे, कुणी कुणी 3 इंचच बाही घालते छोटीशी, तर कुणाला अजून 8, 9 कोपरापर्यंत बाही पाहिजे. बाहीची चॉईसही वेगवेगळी असू शकते. पण हे जे कॅप हाईट असते ही इथलची, हे इथे जी कॅप हाईट असते ती प्रत्येकाचीही वेगवेगळी असते. तर बघा मी तुम्हाला तेच सांगणार आहे. आता आपण बाही समजून चालूया की आपली बाही मी मोजून घेते. आपली बाही आहे 4 इंच. आपली बाही किती इंच आहे? 4 इंच. तर अस्तरचं जर ब्लाऊज असलं, आता हे लक्षात द्या तुम्ही, अस्तरचं ब्लाऊज जर असलं तर त्याच्यामध्ये मार्जिन किती सोडायची आहे? 4ची बाही आहे तर मार्जिन आपल्याला सोडायची आहे अर्धा इंच, म्हणजे पाव इंच या शिलाईमध्ये जाईल. हे बघा खाली अस्तर आहे, अस्तरमध्ये पाव इंच शिलाईमध्ये जाईल आणि वरती पाव इंच शिलाईमध्ये जाईल. अस्तरची जर बाही असली तर आपल्याला अर्धा इंच बाही शिल्लक घ्यायची आहे. तर बघा 4 आहे तर आपल्याला 4.5 घ्यायची आहे. बघा 4.5. हे तुम्ही लिहून ठेवा की अस्तरची बाही असली तर अर्धा इंच मार्जिन शिल्लक घ्यायची आहे. बघा हे 4 एवढी मी मार्जिन शिल्लक ठेवलेली आहे. आणि बिना अस्तरची जर असली समजा बाही तर मी तुम्हाला तेही दाखवणार आहे. आणि बिना अस्तरची जर बाही असली, त्याला अस्तर नसते, तर बघा ही आपली समजा ही बाही आहे, समजा समजून चला की ही बाही आहे, तर तुम्हाला आठवत असेल की खूप जणांच्या बाहीला आतून अशी पट्टी असते आणि याला तुरपाई असते. खूप जुन्या आपल्या आजीच्या, मावशीच्या किंवा आईच्या बिना अस्तरचे जे ब्लाऊज असतात ना, तर अशी पट्टी असते आणि याला अशी तुरपाई असते. मग ही पट्टी आपल्याला दुमतवा लागते, तर ही पट्टी आपल्याला पाहिजे 1 इंचाची. आणि तुरपाईमध्ये आपल्याला तुरपाई घ्यायचं तर आपण डायरेक्ट घेणार आहोत का पहिले हे शिवून घेणार आहोत आणि मग तुरपाई मारणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, 1 इंच हे आणि या फोल्डमध्ये जाईल पाव भाग म्हणजे 1.25 इंच आणि या शिलाईमध्ये जाईल 1.5 इंच. तर आपल्याला 1.5 इंच बिना अस्तरची बाही वाढून घ्यायची आहे. बिना अस्तरची बाही 1.5 इंच वाढून घ्यायची आहे आणि अस्तरची बाही फक्त अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. हे लक्षात असू द्या तुम्ही. हे बघा बिना अस्तर 1.5 इंच वाढवणे आणि अस्तरचे ब्लाऊज अर्धा इंच. हे बघा, हे तुम्ही लिहून ठेवा, म्हणजे ह्या टिप्स तुम्हाला कामी पडणार आहे. जे तर हे तुम्हाला पद्धतशीर लिहून घ्यायचे आहे. तर आपली प्रॅक्टिकलची नोटबुक असते ना, तर त्या नोटबुकमध्ये एकीकडून कोरी असते आणि एकीकडून रेषा असते तुम्हाला लिहायला. म्हणजे एकीकडून तुम्ही बाहीची आकृती काढू शकता आणि एकीकडून लिहू शकता. तर हे तुम्हाला लिहून ठेवायचे. तर चला आपल्याला आता अस्तरची बाही कट करून घ्यायची आहे. तर बघा, ही अस्तरची माझी 4 इंचाची बाही होती, तर त्यात मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतली. झाले. आता समजा आता ही 36 ब्लाऊजची बाही आहे, तर आपल्याला मी तुम्हाला कालच सांगितलं 36चा चौथा भाग, तर बाहीलाही तेच करायचं आहे. 36चा चौथा भाग घ्यायचा आहे. किती येते? 9. तर हे जे आपण 9 घेणार आहोत ना चौथा भाग, हे मार्जिन सहित घेणार आहोत, म्हणजे मार्जिन पण यात येणार आहोत. मार्जिनसाठी जसं ब्लाऊजसाठी आपण 1.5 इंच 2 इंच मार्जिन शिल्लक घेतली होती, बाहीला तसं करायचं नाही. बाहीला मार्जिन वाढून घ्यायची नाही. 9 ही मार्जिन सहित येत असते. म्हटलं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे बाहीसाठी, ती 9 येणार आहे, त्यात आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे मार्जिन सहित ही बाही तयार होणार आहे. तर बघा आता काय करायचं आहे, आपल्याला 9 इंचाचा बॉक्स पाडून घ्यायचा आहे. बघा एक मिनिट. तर बघा आपल्याला 9 इंचाचा बॉक्स काढून घ्यायचा आहे. बघा 9 इंच आपले इथे येत आहे. तर बघा हे झाले 9 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, 9 इंचामध्ये अर्धा इंच काढून घ्यायची आहे. कोणतीही साईज असू द्या, समजा 28 साईजचे ब्लाऊज असला तर 28चा चौथा किती येते, तर 28चा चौथा येते 7. तर 7 आपल्याला असे घ्यायचे आहे, त्यात अर्धा इंच कमी करायचे आहे, तर किती येईल 6.5. तसं प्रत्येक मापाचं, म्हणजे तुम्ही प्रत्येक मापाची बाही काढू शकता. तर बघा आता आपण अर्धा इंच कमी केले तर किती आले 8.5. तर हे असा बॉक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, 8.5चा बॉक्स करून घ्यायचा आहे. बघा मी इथे फोल्ड करते. ही बघा ही मार्जिन सहित आपली बाही तयार होणार आहे. तर बघा ही बाही कशी, ही बाही अशी कापत आहोत आपण. बघा झालं, आपला आकार असा आला पाहिजे. बघा मी तुम्हाला बारीक बारीक टिप्स सांगते, हे तुम्हाला कोणी सांगणार नाही. तर बघा कॅप हाईट कशाला म्हणते, जी इथे आपण अशी गोलाई देतो ना, ह्या गोलाई भाग तयार होतो ना, त्याला कॅप हाईट म्हणते. तर प्रत्येकाची ही कॅप हाईट वेगवेगळी असते. समजा 36 साईज असली तर कॅप हाईट घ्यायची 3, 28 30 असली तर 2.5, आणि अजूनही जास्ती वाढीव माप असली समजा 40 42 तर त्याची 3.5 3.25 अशी घ्यायची आहे. तर ती मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर हे बघा आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3 इंच, 36साठी 3 इंच. हे बघा आता ही कॅप हाईट झाली.
तर आपल्याला प्रत्येक बाहीच्या मापाला खालून 1 इंच कमी आणि वरतून 1 इंच हे मोजून टिकमार करून घ्यायचे. वरतून 1 इंच म्हणजे या साईडला 1 इंच आणि खालच्या साईडला 1 इंच झाले. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, इथून ते इथपर्यंत आपल्याला बाही ही रेष मोजून घ्यायची आहे आणि याचा निम्मा भाग करायचा आहे. बघा याचा निम्मा 7चा निम्मा किती होतो, 3.5. तर 3.5 वर आपल्याला पुन्हा एक टिक करायची आहे. बघा 3.5 वर पुन्हा एक टिक झाले. आता मी पुढे चॉकने सांगते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला ही रेष आणि ही रेष जोडून घ्यायची आहे, हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहे. हे बघा जे आपण 1-1 इंच जास्त घेतले होते ना, वरचे 1 इंच आणि खालून 1 इंच, आणि हे जे आहे ना हे अशी सरकी रेष जोडून घ्यायची आहे. हे बघा ही झाली सरकी रेष, हे आणि हे जोडून घ्यायचे आहे. बघा याचा मध्य निघाला आहे, या दोन्हीचा आपण मध्य काढायचा आहे. तर बघा दोन्हीचा मध्य हे आहे 3.5. टेप असा तुम्हाला जर समजत नसेल टेप दुमत मारून इथे टिक करायची आहे. पुन्हा या दोन्हीचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे, या आणि या. बघा टेप दुमत करायचा, नाहीतर तुम्ही तोंडीही मध्य काढू शकता. बघा इथे टिक मार. सगळ्यात मधातली रेष आपली ही पहिले ही होती, हे बघा मधातली ही, या दोन्हीचा मध्य हा निघाला आणि या दोन्हीचा मध्य हा निघाला. आता आपल्याला काय करायचं आहे, या दोन्ही मधला जो मध्य आहे ना त्याचा 1/4 इंच बाहेर काढायचा आहे भाग. बघा 1/4 इंच आपल्याला बाहेर एक टिकमार करून घ्यायची आहे आणि जे दुसरे या दोन्हीचा जो मध्य आहे 1/4 इंच बाहेरच्या साईडनं काढायचा आहे. हा या साईडनी डाव्या साईडनी बाहेर आणि हा उजव्या साईडनी बाहेर, दोन्ही एका साईडनी बाहेर काढायचे नाही. तर बघा हा पाव भाग उजव्या साईडनी, समजलं समजलं आलं लक्षात. आता आपल्याला काय करायचं आहे, इथून ही रेष इथपर्यंत अशी जोडत आणायची आहे. ही अशी पूर्ण बघा मी कशी जोडते, ही रेष आहे ना ही कुठपर्यंत जोडत आणायची आहे, ही बघा ही आपल्याला इथे जोडत आणायची आहे, इथे जोडत आणायची आहे. बघा आले हे असे आणि हे अशी जोडत आणायची आहे, हे पॉईंट जोडत आणायचे. आणि हे पॉईंट कसे जोडत आणायचे आहे तर बघा हे पॉईंट आता आपल्याला असे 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 या रेषाच्या बाहेर इथपर्यंत असे, आणि हे जोडून घ्यायचं आहे. ही जी मधातली जी पॉईंट आहे ना त्याच्या पाव इंच दोन्हीकडून सोडून द्यायचे, पाव इंच इकडून आणि पाव इंच इकडून. हे बघा, हे काय करायचं आहे आतमध्ये आणि हे बाहेरमध्ये. बघा मासोळीचा आकार तयार झालेला आहे. बघा, तर अशी बाही आपल्याला कट करायची आहे. तर चला आपण बाही कट करून घ्या आणि तुमच्या जर लक्षात नसेल आलं तर पुन्हा डबल डबल हाच व्हिडिओ बघा. तर आपली समोरची बाहीची फिटिंग मोजून घ्यायची आहे. आपली बाहीची फिटिंग आहे 6, तर आपल्याला समोरच्या फिटिंगमध्ये मार्जिन ठेवायची आहे. आपल्याला इथे कॅपमध्ये तर मार्जिन ठेवायचं कामच नाही आहे, ते छातीचा चौथाच भाग घ्यायचा आहे आणि त्यातला अर्धा इंच कमी करायचा आहे, पण समोरून मोजून घ्यायचा आणि मार्जिन ठेवायची आहे. आता हे 6 आहे ना, तर आपल्याला याच्यात 1 इंच मार्जिन ठेवायची आहे. समजा 7, 6 एक फिटिंगची आणि 7 7.5 म्हणजे 1 किंवा 1.5 इंच जास्त, तुम्हाला 1.5 इंच लागत असेल तर 1.5 इंच जास्त. आता हे आपण जोडून घेऊ. हे बघा, आपल्याला मार्जिनच्या साईडने जोडून घ्यायची आहे. नंतर फिटिंगच्या वेळेस आपल्याला हे जोडून घ्यायचे आहे, हे पूर्ण मोजून हे जोडून घ्यायचे आहे. चला आता आपण बाही कापू. बघा, आता ही बाही आपल्याला अशी कट करायची आहे. हे बघा, ही झाली मागच्या दिशेने लावायची बाही, मागच्या साईडने मागच्या बाजूला झाली. आता काय करायचं आहे आपल्याला, दोन्हीकडून कट नाही करून घ्यायची. आता ही झाली समोरची, ही समोरची साईड, समोरच्या साईडला ही समोरचीच लागणार आहे. तर समोरच्या साईडला मागच्या साईडपेक्षा अर्धा पाऊण इंच कमी असते. तर बघा आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघा मासोळीचा आकार येतो, तर हे आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा आता जी हे समोरची साईड कमी आहे हे समोरच्या साईडला लागेल. जी समोरची हे आपण समोरचे कट करून घेतली ना ब्लाऊजचा समोरचा भाग, याला हे कमीवाला लागणार आहे. आणि जे मागची साईड आहे ना जास्त, हे मागच्या साईडला लागणार आहे. हे बघा, या मागच्या साईडला जास्त वाली लागणार आहे आणि समोरच्या साईडला हे निमुळता भाग लागणार आहे. म्हणजे आपण हात समोर करतो तर आपल्याला मुवमेंट करायसाठी हातामध्ये मागूनच मोकळं पाहिजे असते. समोरून थोडी, समोरचे हात थोडी आपण मागे नेणार आहोत. समोर आपल्याला मोकळ्याची गरज नसते, समोर आपल्याला उलट फिट पाहिजे, मागून आपल्याला मोकळे पाहिजे. तर बघा ही झाली बाही तयार. तर ही झाली 36 साईजची बाही तयार. ही झाली 36 साईजची बाही तयार. तुम्ही अशी 28ची, 30ची, 32, 34, 36 सगळ्या साईजचे कॅप मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचा चार्टही तुम्हाला बनवून देणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये.